लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी कुंभमेळ्यानिमित्त देश विदेशातील साधू महंत येथे येतील. त्यांच्यासाठी साधुग्राम येथे व्यवस्था करण्यात येणार. या पार्श्वभूमीवर आवश्यक तेवढेच वृक्ष काढण्यात येतील. ज्या वृक्षांचे पुनरोपण करणे शक्य आहे ते अन्यत्र स्थलांतरित करण्यात येतील. तसेच एका वृक्षाच्या बदल्यात दहा रोपांची लागवड करून त्यांचे संवर्धन देखील करण्यात येईल, अशी ग्वाही कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. महानगरपालिकेने साधुग्रामच्या जागेवरील वृक्ष हटविण्याबाबत कार्यवाही सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी आज सकाळी तपोवनात परिसराला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला.
अशा एन ओ सी इथे येऊन सर्रास झाडं लावा मला वाटतं असं कुठे झालेलं नाही. काही ठिकाणी जर तुम्ही प्लॅन अगदी अगदी नियोजित म्हणजे नियोजन करून व्यवस्थित लावली तर त्याला काही हरकत नाही. पण आता इथे साधुग्रामची जागा आहे, दर बारा वर्षांनी आपल्या सगळ्या साधूंची व्यवस्था करावी लागते आणि इथे येऊन सर्रास कुठेही झाड लावा असं झालं असेल तर मग ते चुकीचं आहे, कारण मग आपल्याला इथे दुसरी व्यवस्था करता येणार नाही आणि आपल्याकडे पर्यायी जागा पण नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की जी झाडं आता आम्ही काढू त्याला एकाला दहा प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी झाडं निश्चित लावू, त्याच्यामध्ये नऊसुद्धा होणार नाही, त्याचं संवर्धनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू. आणि जी झाडं काढून दुसरीकडे टाकल्यास लावण्यासारखी मोठी झाडं रिप्लांटेशन तर ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. याच्यामध्ये कुठेही झाडं गेली ना आम्ही ती लावली नाहीत, एकाला दहाच्या प्रमाणे असं होणार नाही. जी शक्य आहे ती झाडं पुन्हा आम्ही या ठिकाणून काढून खालून अगदी काढून ती पुन्हा दुसरीकडे त्या ठिकाणी लावू आणि ती जगवण्याची जबाबदारीसुद्धा आमची राहील.
मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की राज्य शासन पर्यावरणाच्या संवर्धनासाठी कटिबद्ध आहे. साधुग्रामच्या जागेतील जुन्या वृक्षांना कोणताही धोका नाही. मागील आराखड्याप्रमाणेच आताही कार्यवाही केली जाईल. ते करताना निसर्गाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी देखील घेतली जाईल. तसेच फाशीचा डोंगर पेठ रोड परिसरात नव्याने रोपांची लागवड करून त्यांचे संवर्धन देखील केले जाईल. कुंभमेळा स्वच्छ, सुरक्षित आणि हरित होण्यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. गोदावरी नदी वर्षभर प्रवाहित राहील यासाठी उपाययोजना देखील केल्या जाणार आहेत. साधुग्राम संपादित जमिनीचा मोबदला देण्याची कार्यवाही लवकरच पूर्ण होईल. तसेच नाशिक शहरात रस्त्यावर मध्यभागी असलेले जीर्ण आणि अपघातांना कारणीभूत वृक्ष काढून टाकण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असेही आवाहन मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी केले. यावेळी आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, माजी आमदार बाळासाहेब सानप आदींसह महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.